नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव स्टेशन परिसरातील शिवशक्ती मित्र मंडळ गेली तेवीस वर्ष सातत्याने भव्य शारदीय नवरात्र उत्सव आयोजित करत आहे. या वर्षीही मंडळाच्या वतीने सौजन्य अनिकेत अशोकराव भेगडे यांच्या सहकार्यातून भव्य रास-गरबा दांडिया कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी चौक, यशवंत नगर, तळेगाव स्टेशन येथे भव्यदिव्य पद्धतीने होत आहे. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहाने सहभाग नोंदवत आहे. अनिकेत अशोकराव भेगडे हे नेहमीच सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवत असतात. त्यांच्या पुढाकारातून परिसरात सामाजिक कार्यांना चालना मिळत आहे. शिवशक्ती मित्र मंडळाने कोरोना काळात मास्क वाटप, देवदर्शन व आरोग्य तपासणी शिबिरे यांसारखी अनेक उपक्रमे यशस्वीरित्या राबवली होती. त्यामुळे मंडळाने सामाजिक कार्यासोबतच सांस्कृतिक परंपरेचेही जतन केले आहे. या नवरात्र उत्सवात माता भगिनींचा विशेष सहभाग असतो. महिलांसाठी अनिकेत भेगडे यांच्यातर्फे रोज लकी ड्रॉ कुपन योजना राबवण्यात येते, ज्यामध्ये विजेत्या महिलेस एक साडी भेट दिली जाते. नवरात्र उत्सवाच्या या भव्य रास गरबा दांडिया कार्यक्रमामुळे तळेगाव स्टेशन परिसरात सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरणाचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
सर्वप्रथम सर्व तळेगाव नागरिकांना मी शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज देवीची तिसरी आरती. शिवशक्ती मित्र मंडळ गेली तेवीस वर्ष नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतो. महिला सक्षमीकरणाचे उपक्रम असतील, अनेक सामाजिक कार्यक्रम मंडळाच्या मार्फत या ठिकाणी होत असतात. गेली तेवीस वर्ष मंडळ सातत्याने समाज उपयोगी कार्यक्रमात भाग घेत असतं. तसेच नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, पैठणीचा कार्यक्रम असेल, देव दर्शनाची सहल असेल, मंडळामार्फत स्वच्छता दूत म्हणून अनेकदा मंडळाने यशवंतनगर तळेगाव परिसरामध्ये काम केलेले आहे. डस्टबिन वाटप असेल, मास्क वाटप असेल, अशी अनेक कामे मंडळामार्फत होत असतात.
प्रथम मी सर्व महिला भगिनींचं व बंधूंचं आभार मानते. दरवर्षीप्रमाणे या वर्षी नवरात्री उत्सव हा मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा होत आहे. त्याबद्दल सगळ्या महिला वर्गांना व सर्व मित्रमैत्रिणींना मी शुभेच्छा देते. दरवर्षीप्रमाणे शिवशक्ती मित्र मंडळ हे कार्यक्रम राबवतात. याच्यात गणेश उत्सव, नवरात्री उत्सव आणि पैठणीचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणे साजरा करतात. सगळ्या महिला त्या जातीने भाग घेतात व आनंदात सहभागी होतात, सगळ्या एन्जॉय करतात.
आणि सामाजिक कार्य त्यातून आम्ही साधतो.
अनिकेत भेगडे मित्रमंडळ गरब्याचा हा खूप छान कार्यक्रम आयोजित केला आहे यांनी आणि आम्हाला खूप आनंद घेता येतो.
शिवशक्ती मित्रमंडळ अनिकेत भेगडे गेली तेवीस वर्ष इथे गरबा अ, दांडियाचा कार्यक्रम राबवत आहे आणि त्याचं कामही खूप चांगलं आहे. गणपती उत्सव म्हणा किंवा अ, नवरात्रीमध्ये पैठणीचे कार्यक्रम म्हणा, हे सगळे कार्यक्रम तेवीस वर्ष झालं राबवत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.